नमस्कार, Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमची सगळ्यांचे स्वागत करते. चला तर आज आपल्याला डाळ मुंडी करायची आहे. इथे मी बोकडाची मुंडी घेतलेली आहे, ती कट करून आणलेली आहे, भाजून वगैरे घेतलेली आहे. त्याच्यानंतर मीठ टाकले आणि चार ते पाच पाण्यामध्ये हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे बोकडाची मुंडी आपल्याला. त्यानंतर आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे एक वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर ह्याचं वाटण फिरवून घेऊया. थोडी कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे आणि कांदा जो भाजलेला आहे. पाणी न घेता हे वाटून घ्यायचं आहे. पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये आपल्याला इथे डाळ मुंडी करायची आहे. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा इथे मी मोठा एक ॲल्युमिनियमचा कुकर घेतलेला आहे. कुकर चांगला तापल्यानंतर याच्यामध्ये मी पाव किलो तेल टाकणार आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहोत. खडे मसाल्यांमध्ये मी इथे दालचिनी घेतलेली आहे, मोठी वेलची घेतलेली आहे, काळी मिरी घेतलेली आहे, लवंग घेतलं आहे, तेजपत्ता घेतला आहे, थोडं जिरं घेतलं आहे. हा गरम मसाला चांगला आपण तेलावरती मारून घेतल्यानंतर यामध्ये आपण ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत. लसूण चांगला आपल्याला तेलावरती मारून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत. ते कांदेसुद्धा आपल्याला तेलावरती मारून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला गुलाबी रंग होईपर्यंत या तेलावरती मारून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण आपल्याला नरम होईपर्यंत तेलावरती, त्यासाठी ते झाकण ठेवूया जेणेकरून कांदा आपल्याला मऊसर शिजावा म्हणून. एक वाफ काढल्यानंतर कांदा पूर्ण आपला बघू शकता असा मऊ झालेला आहे. कांदा कच्चा राहता कामा नये. त्यानंतर इथे मी हिरवं वाटण टाकत आहे. हिरव्या वाटणामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं घेतलेलं आहे, याची पेस्ट टाकलेली आहे. याच्याने आपल्या या डाळ मुंडीला अशी वेगळी चव येते, तीसुद्धा तेलावरती मारून घेऊया. त्यानंतर हळद टाकला एक चमचा.
तो सुद्धा व्यवस्थित मारून घेतला आहे. त्यानंतर आपला घरातला आगरी मसाला जो आपण रोजच्या साठवणीतला वापरतो तो तुम्ही टाकू शकता. इथे मी पाच चमचे टाकत आहे मोठे. त्यानंतर धना पावडर टाकलेली आहे दोन मोठे चमचे. आणि इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेली बोकडाची जी मुंडी आहे ती टाकून घेऊया. व्यवस्थित तेलावरती मारून घेऊया. आणि ताट ठेवून आता मी पाच एक मिनटं वाफेवर ठेवणार आहे. एक वाफ काढल्यानंतर इथे मी बाजूला गरम पाणी टाकलेलं. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं की चव आपली चांगली राहते. आणि आता पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत मुंडीच्या आपल्याला फक्त. इथे मी अर्धा तास भिजत ही चण्याची डाळ घातलेली होती गरम पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता थोडा तुकडासुद्धा पडतोय. आता यामध्ये आपण चण्याची डाळ टाकायची आहे जी भिजवलेली होती ती. आणि व्यवस्थित आता एकदा झाकण ठेवून उकळा येऊन द्यायचा आहे. त्यानंतर आपण सुका खोबऱ्याचं जे वाटण केलेलं होतं ते टाकून घेऊया मुंडीमध्ये. आणि परत एकदा झाकण लावून दोन शिट्ट्या घेणार आहे जेणेकरून डाळ शिजावी म्हणून. तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी बोकडाचे पायसुद्धा घालत आहे, त्या ते सुद्धा मी अगोदर शिजवून घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये आता चवीनुसार आता मीठ टाकूया बोकडाचे पाय टाकल्यानंतर. आणि हे एकजीव होऊन देऊया. बोकडाचे पाय अगोदर शिजवल्यामुळे मला काही जास्त शिजवायची गरज लागणार नाही. मुंडीसुद्धा आपण अगोदर शिजवलेली होती आणि डाळीलासुद्धा दोन शिट्ट्या घेतलेल्या होत्या. त्यामुळे आता बोकडाचे पाय, मुंडी आणि चण्याची डाळी एकत्र झालेली आहे. तुम्ही बघू शकता आगरी पद्धतीमध्ये हळदीमध्ये जशी मिळते तशी ही डाळ मुंडी तयार झालेली आहे. चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाण्याचा वापर करायचा नाही, जेणेकरून चव बदलत नाही. त्यानंतर इथं थोडासा आता मी मटन मसाला टाकत आहे. तुम्ही हा स्किपसुद्धा करू शकता. एकत्र करूया. तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत ही डाळ मुंडी हळदीमध्ये नक्कीच केली जाते आगरी लोकांच्या. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता ही आपण डाळ मुंडी दहा मिनटं तरी अशी शिजवून देणार. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आता ही डाळ एकत्र झालेली आहे मुंडीमध्ये, बोकडाच्या पायांमध्ये, आणि खूप भारी झालेली होती.
Thanks for the watching.